आज अ, इथे अ, माननीय बाळासाहेब ठाकरे अ, हरिद्रा हळद संशोधन केंद्र जे आहे आपलं वसमतला जे आक- जे आकार घेते त्या अ, हळद हळद संशोधन केंद्राचे शिल्पकार माननीय हेमंतभाऊ पाटील यांच्या माध्यमातून, यांच्या एक दूरदृष्टीतून जे सा इथं हळदीवर मोठं रिसर्च सेंटर उभं होतं आहे, तर त्या या रिसर्च सेंटरला व्हिजिट देण्यासाठी अ, आज इथं तीन फार्मर प्रोड्युसर कंपन्या अ, इथं आलेल्या आहेत आणि त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना अ, ची जी व्हि व्हिजिट आहे सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून त्यांना आपण एक दिवसीय प्रशिक्षण दिलं होतं आणि प्रशिक्षण दिल्याच्या नंतर संशोधन केंद्रालाही भेट देण्यासाठी, कारण इथं जे वसमत हळदीच्या नावा नावानं आपण जे जी आय पण मिळवला आणि या जी आय मानांकन मिळाल्याच्या नंतर अ, त्याच्यामध्ये वाशिम जिल्हा त्याच्यामध्ये समाविष्ट आहे आणि इथं वाशिम जिल्ह्यातल्या दोन एफ पी ओ आहेत आणि अ, तीन वाशिम जिल्ह्यातल्या, दोन वाशिम जिल्ह्यातले आहेत आणि एक चंद्रपूर जिल्ह्यातली आहे. तर अ, ह्या एफ पी ओला आपल्या भागात जे काम होतंय ते काम दाखवणं आणि अ, जे आता जी I tag मिळालेला आहे त्या जी आय टॅगच्या माध्यमातूनही आपल्याला जे काही अ, लाभ होणार आहेत फार्मर प्रोड्युसर कंपनीला, शेतकऱ्यांना, इथल्या प्रोसेसरला, जे मार्केटिंग करणारे आहेत प्रोसे त्यांना सर्वांना फायदा मिळावा, अ, हा हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि इथे आता आपण अ, प्रक्षेत्रावर त्यांना दाखवतोय, त्यांचं समाधान बऱ्यापैकी झालेलं आहे. परंतु इथं आल्याच्या नंतर अ, ज्या संस्थेच्या प्रमुख ज्या आहेत अ, मॅडम अ, ललिता मॅडम अ, चौधरी, तर मॅडम आपण थोडंसं जे- जे तुम्ही इथं आलात शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून, संस्थेच्या एक आयोजन प्रतिनिधी आयोजक म्हणून या दौऱ्याच्या तुम्ही जर अशी तुमची प्रतिक्रिया जर व्यक्त केली तर आमच्या संशोधन केंद्राला, आमच्या शेतकऱ्याला इथं आल्याच्या नंतर अ, तुम्हाला काय वाटले जर कळालं तर बाकीच्यांपर्यंत सं- एक चॅनलच्या माध्यमातून तुमची माहिती जाईल.
अ, धन्यवाद बोरगडे साहेब. अ, आज आम्ही अ, तुमच्या वतीने, सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनेच आपण ह्या अ, सेंटरला आपण हरिद्रा अम, हळद संशोधन केंद्राला व्हिजिट देत आहे. आणि यामध्ये आमचे वाशिमचे जे दोन स्पेशल एफ पी ओ आहेत, ह्या दोन्ही एफ पी ओ आपल्या अ, सेलम हळदीच्याच आहेत. आणि आम्ही यासाठी एक प्रोजेक्ट पण टाकलेला आहे नाबार्डमध्ये, अ, जेणेकरून आमच्या पण शेतकऱ्यांना याचा जी आय नामांकनचा फायदा मिळावा. तर त्यासाठी तुमच्या हरिद्रा ह्या सेंटरचा निश्चितच आम्हाला अ, फायदा होईल. कारण की एक आताच आपण गोष्ट अ, म्हणजे बोलत होतो की एक जी I tagging मिळाल्यानंतर आपण कुठल्याही मार्केटमध्ये जेव्हा उभं राहतो तर आपल्याला कोणत्या गोष्टी सांगायची आवश्यकता पडत नाही की हे आमचं असं जी आय मा अ, मानांकन झालेलं जे क्रॉप असते त्याला एक विशेष मागणी असते. तर निश्चितच अ, तुमच्या माध्यमातून आम्हाला ह्या गोष्टीचा फायदा होईल आणि भविष्याच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
मी अ, अ, हरिद्राचे जे अ, इथं काम पाहणारे आमचे पंकज कदम अ, यांना विनंती करतो, थोडंसं शेतकरी इथं आलेत, थोडंसं त्यांना तुम्ही अ, आपल्या सेंटरच्या माध्यमातून जी काही थोडीशी माहिती आहे कामकाजाची थोडी माहिती द्या.
नमस्कार.
सर्व उपस्थितांचे स्वागत करतो हळद संशोधन केंद्राच्या वतीने. माननीय अध्यक्ष हेमंत पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून हिंगोली जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील हळद उत्पादक शेतकऱ्यासाठी हळद मान्य बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्राची स्थापना झालेली आहे. या संशोधन केंद्राच्या माध्यमातून राज्यातील हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी जसे की प्रशिक्षण, संशोधन, विपणन आणि सांख्यिकी या चार विभागामध्ये काम केले जाईल. येणाऱ्या शेतकऱ्यांना येणाऱ्या विविध अडचणी, शेतकऱ्यांना हळदीचे परिपूर्ण तंत्रज्ञान, त्याच्यानंतर शेतकऱ्याला मार्केटिंग जसं की आपण विपणन म्हणतो, या बाबतीमध्ये बढावा म्हणजे उत्तेजना उत्तेजनार्थ काम करण्यात येणार आहे. तरी पण आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो आणि श्री रमाकांत भुदे सर यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
माझ्याकडून काय अपेक्षित आहे तुम्ही अगोदर सांगा, मग मी सांगतो.
नाही, तुमच्याकडून अपेक्षा आहे की बाबा हे जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना इथं जे काय होणार आहे थोडक्यात तुम्ही तुम्हाला जे वाटते ते सांगा अनुभव.
नाही, आता मला मला असं म्हणायचं आहे की ह्या फार्मर प्रोडक्शन कंपनीचे जे सभासद आहे त्या सभासद हळद उत्पादक शेतकरी या नात्यानं
हम्म, हम्म. हळद उत्पादक. हळद उत्पादक आहेत, हळद उत्पादक आहेत,
हळद उत्पादक शेतकरीच आहेत.
हे महत्वाचं आहे.
म्हणजे तीनही कंपन्या ज्या आहेत आमच्या इथे डायरेक्टर आहेत, त्याच्यात
सगळे हळद उत्पादक आहेत.
हळद उत्पादक श्री रमाकांत भुरे प्रशासन.
काही शेतकरी आहेत, सगळे हळद उत्पादक आहेत.